आणि पैशांचे आमिष दाखवणारा इसम सायबर पोलिसांच्या ताब्यात सध्या शेअर मार्केटच्या नावाने डब्बा ट्रेंडिंग प्रकार सुरू आहे कोविड नंतर लोकांना थोडक्यात फार कमी वेळात जास्त पैसा कसा मिळतो नफा कसा मिळतो याकडे लोकांचे लक्ष आहे विशेषतः शिक्षित लोक या क्षेत्राकडे वळलेले दिसतात या प्रकरणामध्ये ही लोक शेअर मार्केटची विविध ऍप्लिकेशन्स कॉल सेंटर चालवणारी लोक थोड्या अमाऊंटमध्ये जास्त नफा कसा मिळतो याचे आमिष देतात

कोविड नंतर थोडक्यात शेअर मार्केटमध्ये फार आ, कमी वेळात खूप जास्त नफा मिळतो किंवा वगैरे वगैरे या सगळ्या ट्रेंड्समुळे लोक इन्व्हेस्टमेंट करायला एकदम इमिजिएटली रेडी असतात आणि ह्या माइंडसेटमध्ये जे पटकन नफा मिळून जास्तीत जास्त पैसा कामच्या माइंडसेटमध्ये जे लोक आहेत जे शेतकरी ह्या नफा फासतात आणि याच्यामध्ये काय आहे की सेम असंच आहे शेअर मार्केट सुरुवातीला हे लोक लो काय करतात वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्स किंवा कॉल सेंटर्स वगैरे ही सुरुवातीला तुम्हाला थोड्या थोड्या अमाऊंटला चांगला बेनिफिट देतात आणि मग याच्यामध्ये काय होतं की अरे बाबा चांगला बेनिफिट मिळतो ह्या हिशोबाने मग आपण काय करतो की एक्स्ट्रा इन्व्हेस्टमेंट करण्याची हे दाखवतो म्हणजे इंटर्स दाखवतो आणि अशा वेळेस हे लोक काय करतात एक कुठलं तरी एक ॲप्लिकेशन एपीके पी के फायर काढतात तुमच्या मोबाईलमध्ये डाऊनलोड करतात ती आणि सांगतात की आमच्याकडे जसं डीमॅन जेल बुकिंग आहेत किंवा आदर शेअर शेअर खान वगैरे आहे अशा आमचं पण एक चॉईस आहे असे ब्रोकरेज ब्रोकरेज एफ आय एफ आय आमचं आणि आम्ही त्यामध्ये करतो सेम त्या पद्धतीने आणि मी एपीके फेरपाठवली की त्याच्यामध्ये मग ते सगळे डिटेल्स वगैरे भरून घेतो पण ते ॲक्च्युली फेक फाईल असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे अमाऊंट एक मिसमेट करतात ती ती शो करते आणि त्याच्यावरती भरपूर न करणार असं दाखवत आणि ॲक्च्युली तुम्ही जेव्हा क्रेडिट करायचा ते क्रेडिट होत नाही आणि मग मल्टिपल रिझन देऊन मग ती अमाऊंट जी आहे ती मग वेगवेगळ्या अकाउंटला उतरवली जाते आणि मग ती काहीतरी कॅश विड्रॉल करणार किंवा युए माध्यमातून ट्रान्सफर केली जाते तक्रारदार आणि हे सगळे आरोपी हे जवळपास दीड दोन महिन्यापासून यांचं हे चालू होतं की बेनिफिट्स म्हणजे सॉरी शेअर मार्केट संदर्भात तक्रारदारांनी सुरुवातीला थोडासा पैसा टाकला होता आणि त्यात त्यांना बेनिफिट भेटला आणि मग तिथून त्यांचं हे सगळं सुरू झालं आणि ज्यावेळेस तक्रारदारांची अमाऊंट एक स्पेसिफिक दोन तीन लाखापर्यंत गेली तक्रारदारांना वाटलं की बाबा आता आपण विड्रॉल करूया त्या विड्रॉलला काही ऑप्शन नव्हतं मग त्यांनी काय केलं की ते मल्टिपल रिझल्ट मल्टिपल तुमचे काही स्कोर एवढं आहे क्रेडिट एवढंच आहे किंवा हे आहे ते आहे असे कानातील परत मल्टिपल टाईम ही अमाऊंट घेत राहिले ते आणि त्यामध्ये उद्यान चालू आलं मग शेवटी शेवटी तक्रारदारांना प्रत्येक वेळी काही ना काही रिझन सांगून अमाऊंट घेत होते मग तक्रारांचा संशय आला बाबा याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि मग त्यांनी ऑनलाईन कंप्लेंट पोलीस स्टेशन आठ लाख तिथेच आपण एम पीमध्ये पाच सात लोक ताब्यात घेतली होती त्याच्यामध्ये एम पीमध्ये एम पी ऑनलाईनमध्ये काय की त्यांनी कॅश करून घेतलं होतं ॲक्च्युअली वगैरे गेलं तर त्यांचा त्यात काय रोल नाही मग ॲक्च्युअल रोल होता की पहिल्यांदा एक आरोपी ताब्यात घेतला मुंबई एअरपोर्टवरून त्याचं लोकेशन वगैरे ट्रॅक केलं आणि ज्याच्या अकाउंटला काही पैसे म्हणजे बरेचसे पैसे पाहून तीन तीन मिनटं दोन अडीच करोड रुपये उतरलेले होते मग त्याला जेव्हा ट्रॅक केलं त्याचे मोबाईलसोबत चेक करून ते थोडं थोडं हळू लक्षात आलं की शंभर टक्के कॉल सेंटर चालू आहे मग कंप्लेंटला जो कॉल येत होता त्या कॉलचं लोकेशन हे उज्जैनचं होतं आणि मग त्या कॉलला ट्रेस करत करत आणि हा ह्या आरोपीच्या ह्या आरोपीच्या मोबाईलमध्ये मला गाठाच्या अनुषंगानं आपल्याला थोडंसं ट्रेसआउट झालं पण लोकेशन मात्र ट्रेस होत नव्हतं मग आपण काय केलं की ज्या दोन तीन अकाउंटला एन टीममध्ये अमाऊंट उतरली होती त्या अकाउंटला आउट केलं तर ते के बघितलं जे मनी ट्रान्सफरवालेच ना त्यांच्या अकाउंटला पाच पन्नास हजार पंचवीस हजार अशी उतरली होती मग त्याच्यापैकी आपण तीन चार ते मनी ट्रान्सफरवाले ताब्यात घेतले आणि इन बिटवीन काय झालं की त्यांच्याकडे इंट्रॉवेट करत असताना एखादं सांगितलं की सर कालच एक आला होतं त्यांना सर भिवून गेलं आणि मग त्याच्याकडे नियोगाकडे सी सी टी व्ही फुटेज त्या आपण सी सी टी व्ही फुटेज चेक केलं थोडंसं गाडी ट्रॅक ऑन केली गाडीचा नंबर वगैरे कॉन्टॅक्ट केला आणि ती बरोबर गाडी एक निघाली आणि मग आपण त्यापुन ट्रॅक केलं